माझे नाव पुनीत समीर सावरकर. मी इयत्ता 5वी अ मध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला मराठी राजभाषा दिन यावर भाषण सादर करणार आहे. अभंग, ओवी, कथा, कविता घेऊन लेणे हाती, अभंग, ओवी, कथा, कविता घेऊन लेणे हाती, अमुची ओळख अमुची भाषा अमुची माय मराठी, अमुची ओळख अमुची भाषा अमुची माय मराठी. सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित मान्यवर आणि मराठी भाषा बोलणारे माझे बंधू आणि भगिनींनो, आज दिनांक 27 फेब्रुवारी हा आपण मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा करीत आहोत. महान मराठी लेखक, कवी, नाटककार विष्णू वामन शिरवाडकर यांचा वाढदिवस आपण मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा करतो. कुसुमाग्रजांनी मराठी साहित्य, संस्कृती आणि भाषेच्या विकासासाठी भारी योगदान दिले आहे. त्यांचे नटसम्राट हे नाटक आणि विशाखा हा काव्यसंग्रह तर त्यांचे अनमोल रत्न आहे. भारतीय ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित केलेल्या या महान साहित्यिकाला माझा मानाचा मुजरा. मित्र हो, मराठी भाषेचा इतिहास फार जुना आहे. देवगिरींच्या यादवांच्या काळात मराठी भाषेचे भरभराट झाले, म्हणून मराठीच्या लिपीला देवनागरी लिपी असेही म्हणतात. संत कवींनी अभंग ओव्या रचून जनजागृती केली. आज विश्वात 10 कोटीहून अधिक माणसे मराठी बोलतात. विश्वात व्यवसायासाठी, नोकरीसाठी, शिक्षणासाठी पसरलेल्या मराठी माणसांनी आपली ही मायबोली साता समुद्रापार नेलेली आहे. मित्र हो, बोलायला सहज, कळायला सोपी आणि ऐकायला मधुर अशी आपली मराठी भाषा आहे. या मराठी भाषेची आपल्याला अनेक रूपे आपल्याला महाराष्ट्रातच पाहायला मिळतात. अहिराणी, वऱ्हाडी, कोकणी, मालवणी या भाषांबरोबरच आपण आपल्या मराठी भाषेचाही सन्मान करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली ही मायबोली परकीय आक्रमकांपासून वाचवलेली आहे व तिला राजभाषेचा दर्जा देऊन तिची महती वाढवलेली आहे. आज आपण कुठल्याही जाती धर्माचे असलो तरी आपण मराठी विश्वात मराठी म्हणून ओळखले जातो. आपल्या अस्तित्वासाठी, आपल्या भाषेच्या अस्तित्वासाठी आपण लिहायला हवे, बोलायला हवे व शिकायला हवे. शेवटी मी एवढेच म्हणेन, मराठी अमुची भाषा आहे, मराठी अमुची आशा आहे, मराठी अमुची भाषा आहे, मराठी अमुची आशा आहे. काळजावर कोरलेली अस्मितेची रेषा आहे, काळजावर कोरलेली अस्मितेची रेषा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव साची विलास लांडे. तुम्हा सर्वांना मराठी राजभाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी तुमच्यासमोर एक पोवाडा सादर करणार आहे. माय मराठीचं गुणगान हो, माय मराठीचं गुणगान गातो गर्वान, वाटे अभिमान, अशी माझी माय माऊली, अशी माझी माय माऊली. गातो गुणगान मराठीचं हो जी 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 जी, गातो गुणगान मराठीचं हो जी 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 जी. वऱ्हाडी असो की कोकणी, वऱ्हाडी असो की कोकणी, मालवणी असो की खानदेशी, साऱ्या रूपात दिसते देखणी, अशी माझी माय मराठी. असा रम्य गोड कोकण हो, असा रम्य गोड कोकण, शालू हिरवागार, निसर्ग करी लाड माणसाचे, निसर्ग करी लाड माणसाचे. दारी झाड आंब्या नारळाचे, दारी झाड आंब्या नारळाचे, रतीब घरी काजू कोकमाचे, रतीब घरी काजू कोकमाचे. जी हा. कोकणातला निसर्ग भरभरून देतो, कोकणातला निसर्ग भरभरून देतो, माणसाला जणू काही तो लाडावतो. वारा उनाड पोरासारखा नारळाच्या झाडांमधून खेळतो, पाऊस सुद्धा येथे आधी वर्णी लावतो. निसर्गाची देखणी माया हो, निसर्गाची देखणी माया, साधी ही किमया, हास्य जेवण गोडव्याचे, हास्य जेवण गोडव्याचे. गातो गुणगान मराठीचं जी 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 जी, गातो गुणगान मराठीचं जी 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 जी, गातो गुणगान मराठीचं जी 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 जी. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी वेदांत. आज मी तुम्हाला एक कविता सादर करून दाखवणार आहे. तुम्हाला महाराष्ट्र दिवसाच्या आभाळभर शुभेच्छा. महाराष्ट्राची शान मराठी, शिवराय बोली मराठी. महाराष्ट्राची शान मराठी, शिवराय बोली मराठी. रयतेचा विश्वास मराठी, लाखोंचा स्वाभिमान मराठी. रयतेचा विश्वास मराठी, लाखोंचा स्वाभिमान मराठी. मुखामुखातील अमृतवाणी, मराठी ही आपुली निशाणी. मुखामुखातील अमृतवाणी, मराठी ही आपुली निशाणी. ज्या भाषेत तुकोबांनी लिहिले महाअभंग, ज्या भाषेत तुकोबांनी लिहिले महाअभंग, अशी आपुली मराठी भाषा अथांग, अशी आपुली मराठी भाषा अथांग. जेथे अनेक शहर अनेक वाणी, जेथे अनेक शहर अनेक वाणी, महाराष्ट्रासारख्या राज्याची राजभाषा मराठी. जेथे अनेक शहर अनेक वाणी, जेथे अनेक शहर अनेक वाणी, महाराष्ट्रासारख्या राज्याची राजभाषा मराठी. गर्व आहे मला मी बोलतो मराठी, गर्व आहे मला मी बोलतो मराठी, ऐकतो मराठी वाचतो मराठी, ऐकतो मराठी वाचतो मराठी. शब्द कुसुमाग्रजांचे, शब्द कुसुमाग्रजांचे बाहून गेले, शब्द कुसुमाग्रजांचे बाहून गेले. लावला त्यांनी साहित्याला हातभार, लावला त्यांनी साहित्याला हातभार. ठरले ते मराठी भाषेचे शिल्पकार, ठरले ते मराठी भाषेचे शिल्पकार. नमन त्या कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांना, नमन त्या कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांना, ज्यांनी दिला मराठी साहित्याला मोठा वाटा, ज्यांनी दिला मराठी साहित्यामध्ये मोठा वाटा. वाढदिवसाच्या करू त्यांचे स्मरण, वाढदिवसाच्या करू त्यांना स्मरण. त्यांना मराठी भाषेच्या हार्दिक शुभेच्छा, त्यांना मराठी भाषेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
माझे नाव आहे जान्हवी सचिन पवळे. मी आता पाचवी ब मध्ये शिकत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे हे कोण गे आई. नदीच्या शेजारी, गडाच्या खिंडारी, झाडांच्या ओळीत, वेळूच्या जाळीत, दिवस दुपारी जांभळी अंधारी, मोडके देऊळ त्यावरी पिंपळ, कोण घेते ठाई राहते गे आई, कोण घेते ठाई राहते गे आई. चिंचाच्या शेंड्यांना, वडाच्या दांड्यांना, ओढून हलवी कोण गे पालवी, कोण गे जोराने मोठ्याने मोठ्याने शिळ गे वाजवी पाखराला जळी. किती वेळ ऐकू येशील, सारखी किती वेळ ऐकू येशील, कोण घेते ठाई राहते गे आई, कोण घेते ठाई राहते गे आई. वाळले सोनेरी पान गे चोफेरी, मंडळ धरोनी नाचते कोणी. किती मी पाहिले इतके देखिले, झाडांच्या सावल्या नदीत कांबल्या. हाका मी मारिल्या वाकोल्या ऐकिल्या, हाका मी मारिल्या वाकोल्या ऐकिल्या. कोण घेते ठाई राहते गे आई, कोण घेते ठाई राहते गे आई. उरात धडधडे धावता मी पळे, पळाल तेथून कोण हे मागून, पळाल तेथून कोण हे मागून, पळाल तेथून कोण हे मागून. नदीच्या शेजारी, गडाच्या खिंडारी, झाडांच्या ओळीत, वेळूच्या जाळीत. धन्यवाद.
आहे महाराष्ट्राची शान, भजन कीर्तन भारुड ऐकून हरपून जाते भान. मराठी भाषा आहे महाराष्ट्राची शान, भजन कीर्तन भारुड ऐकून हरपून जाते भान. काना मात्रा वेलंट्यांचे मिळाले आहे वाण, साहित्य आणि इतिहासातही आहे खूप मान. काना मात्रा वेलंट्यांचे मिळाले आहे वाण, साहित्य आणि इतिहासातही आहे खूप मान. अशा मराठी भाषेचा बाळगूया आपण गर्व. आज मराठी भाषा दिन साजरा करूया आनंदाने आपण सर्वजण. तुम्हा सर्वांना मराठी राजभाषा दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज 27 फेब्रुवारी म्हणजेच कवी कुसुमाग्रज यांचा वाढदिवस. कुसुमाग्रज आपले तात्या. तिकडे गोदावरीच्या तटावरच शब्दांचं एक मोहोळ. हे मोहोळ मराठी सारस्वताच्या वृक्षाला लगडलेलं होतं. अनेक शब्द साक्षात गोदामाईनेच या मोहळाकडे पाठवले होते. या शब्दांनी मध गोळा केला होता, पण दंश मात्र कधीच केला नाही.
नाट्य, कथा, कादंबरी या क्षेत्रात तात्यांनी आपला ठसा उमटवलाच होता, पण तात्यांचे वाचकसुद्धा या प्रवासात अखंड अभ्यंग स्नान करत होते, चिंब होत होते. गोदावरीच्या या वळणाने मनाचे किनारेसुद्धा मशागत करून फुलवले, डोलवले. वि. वा. शिरवाडकर हे नुसते लेखक राहिले नाही, तर ते एक चैतन्य बनले, पाऊस बनले, पावसातला आडोसा बनले. ज्ञानपीठाचे दुसरे पाऊल पुन्हा मराठीत उमटले. कुसुमाग्रज अग्रणी ठरले, स्वातंत्र्य समतेचे पारसमणी ठरले. हा प्रवास वळणावळणाने पुढे जाणार आहे. प्राचीन मराठी, ज्ञानदेवांची मराठी आणि आजची मराठी ही तीन मोठी वळणं. मध्यकालीन आर्य भारतीय भाषेचा काळ इसवी सन पूर्व 600 ते 1000 वर्षांचा. याच काळात मागधी, अर्धमागधी, पाली यासोबत आली महाराष्ट्री मराठी. मराठी ही काय काल परवा जन्माला आलेली भाषा नाही, तर तिला हजारो वर्षांचा श्रीमंत इतिहास आहे. मराठी भाषेचा उदय संस्कृतच्या प्रवाहाखाली निर्माण झालेल्या प्राकृत भाषेचा महाराष्ट्री या बोलीभाषेपासून झाला. ही भाषा सर्वप्रथम सातवाहन या साम्राज्याच्या प्रशासनात वापरली गेली. तिची यादव काळामध्ये मोठ्या प्रमाणात भरभराट झाली. विवेक सिंधू हा ग्रंथ लिहून कुमुंदराज हे मराठीतील पहिले कवी ठरले. पुढे ज्ञानेश्वर माऊलीने ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, हरिपाठ लिहून मराठी भाषेला दर्जेदार साहित्य दिले. माझा मराठाचे बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसे अक्षरे रसिके मेळविले. या ओळी ज्ञानेश्वरांच्याच. समस्त प्राणीमात्रांच्या कल्याणासाठी त्यांनी जे पसायदान मागितले आहे ते मराठीत आहे. त्याचा प्रत्येक मराठी वाचकाला अभिमान आहे. आणि मागच्या वर्षी 3 ऑक्टोबर 2024 रोजी नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी माय मराठीला अभिजात दर्जेचा बहुमान मिळाला. अतिशय सुखद अनुभूती देणारा क्षण. महाराष्ट्रातील आणि जगभरातील तमाम मराठी जनांचे मी मनापासून अभिनंदन करते. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला सर्वांना मराठी भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी आज तुमच्यासमोर एक पोवाडा सादर करीत आहे. चला पूजू माय मराठीला, चला पूजू माय मराठीला, मराठी भाषेला माय बोलीला, मराठी भाषेला माय बोलीला. आपण जी भाषा बोलतो ती माय मराठी, जी तिकडे ती साता समुद्र पार पलीकडे पोचली आहे. तिच्या छायेत पु ल देशपांडे, कुसुमाग्रज, आचार्य अत्रे यांसारखे श्रेष्ठ कवी, लेखक जन्मले, वाढले. म्हणून चला पूजू माय मराठीला, चला पूजू माय मराठीला, मराठी भाषेला माय बोलीला, मराठी भाषेला माय बोलीला. काय महत्व असे भाषेला, काय महत्व असे भाषेला. मंडळी, ज्ञानेश्वरांनाही भगवद्गीता ज्या भाषेत लिहाव्यास वाटली ती आपली मराठी भाषा. तिचे कर्तृत्व अग्रगण्य आहे. त्यासाठी चला पूजू माय मराठीला, मराठी भाषेला माय बोलीला, मराठी भाषेला माय बोलीला. तिच्या पुढे मोल नसे सोन्याचे, तिच्या पुढे मोल नसे सोन्याचे. असा हा मराठीचा इतिहास, असा हा मराठीचा इतिहास. मराठीचा गर्व असे आम्हास जी जी जी, मराठीचा गर्व असे आम्हास जी जी जी, मराठीचा गर्व असे आम्हास जी जी जी. धन्यवाद.